आत्ता सध्या परिस्थिती तशीच आहे, पण त्यामुळं मी असं म्हणतो की पूर्वी जे आम्ही TN सेशनची जी कार्यपद्धती बघितली होती ती अति उत्कृष्ट होती आणि आम्हाला मानसिक समाधान होतं, मनाला बिंदास केलं तरी आम्हाला हे नव्हतं. तर आम्हाला TN सेशनसारखा कोणतरी आपला एक व्यक्ती भारतातनं मिळावा आणि ही लोकशाही प्रक्रिया पूर्वीसारखी चालावी अशी इच्छा आहे.
खमक्या आणि स्ट्रिक्ट माणूस.
स्ट्रिक्ट पाहिजे, पण तो देशाला काय म्हणतो आपण, संविधानाला राखून चालणारा.
संविधानाला राखून, TN session तसे राखून चालायचे.
हा, कायद्यामध्ये ते कायद्यानेच चालायचे. कुठलाही मोठा माणूस असला तरी ते जुमाना ते कायद्याकडे बोट टाकून चालायचे. आत्ता आम्हाला त्यांचीच आठवण येते की TN session इथं पाहिजे होते आत्ता.